श्री स्वामी समर्थ सर्वांना जय महाराष्ट्र. मी आलोय माझ्या आईच्या घरी आणि इथे माझे कझन सिस्टर्स रांगोळी काढतायत. हे दोघं इथे रांगोळी काढत होते आणि मी माझ्या फ्रेंडसोबत ह्यांची रांगोळी बघत होतो. आणि आमची छोटीशी गार्गी पण इथे मध्ये मध्ये जाते, पण आमची दीदी तिला ओरडते. तर इथे माझी आई करंजीचं सारण बनवते आणि मम्मी तिला जी हेल्प होईल ती करून देते. मी पण मम्मीला सगळ्या कामामध्ये खूप हेल्प करतो. मला करंजी खूप टेस्टी वाटते, एकदम मज्जा येते करंजी खाताना. आईचं करंजीचं सारण बनवून झालेलं आहे आणि मग नंतर मम्मी तिला अ, पातळ पोह्याचा चिवडा बनवून देते. माझी मम्मी पातळ पोह्याचा चिवडा खूपच टेस्टी बनवते. तर इथे चिवडा रेडी झालेला आहे. आता मम्मी आणि आई करंजी बनवत आहे. फायनली आईने करंज्या तळायला घेतलेल्या आहेत आणि मी वाट बघतोय कधी ही करंजी बनेल. आणि करंजी बनल्या बनल्या आईने आम्हाला मस्त चहा करून दिला आणि आम्ही करंजी चहासोबत खाल्ली. खूप टेस्टी लागत होती. हा आहे आईच्या बिल्डिंगच्या बाहेरचा व्ह्यू. सगळीकडे ऑरेंज कलरचे कंदील लावले आहेत, तर खूपच छान दिसत होता. आणि आम्ही इथे उगाचच डान्स करत होतो फॉर नो रिझन. आणि आता जो फराळ आई बाबा खात आहे तो फराळ मम्मीनी करून आणलेला आहे आणि आता आई बाबा तो फराळ टेस्ट करतायत आणि त्यासोबतच मम्मीचं कौतुकही करत आहे की फराळ खूप छान बनला आहे. फराळ खाऊन झाल्यानंतर बाबा आमच्यासोबत खेळले लपाछुपी. आम्हाला बाबासोबत गेम्स खेळायला खूप मज्जा येते. अहो बाबा, इकडे या, इकडे या, पकडून तरी दाखवा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.